हॅलो एव्हरीवन, आपण Skillpaisa साईटमध्ये जाऊन दुसऱ्याचं रजिस्ट्रेशन आपल्या थ्रू कसं करू शकतो हे मी आज लाईव्ह दाखवणार आहे. तर पहिल्यांदा तर तुम्ही गुगल जा गुगलला जायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर Skillpaisa साईट सर्च करायचे आहे. असं Skillpaisa आलेला आहे पहिल्यांदाच इथे, तर स्किल पैसावरती टच करायचं आहे. थोडंसं कधीतरी लोड घेऊ शकतो साईट येण्यासाठी. आता हे लोड घेत आहे थोडं. मग इथं असं एक पेज येतं, ते कट करायचं. ही सगळी स्किल पैसाची साईट आहे. इथे सगळे डिटेल्स वगैरे दिसतील तुम्हाला, पॅकेजेस डिटेल्स, बाकीची फाउंडर, को फाउंडर, किती लोक एनरॉल आहेत, कम्युनिटीची किती अर्निंग आहे, किती ट्रेनर्स आहेत, लाईव्ह ट्रेनिंग्स आणि किती लोक एनरॉल आहेत. तर हे सर्व पॅकेजेस आहेत. तुम्ही पॅकेज बघू शकता, trial package, elite package, silver package, gold package. आणि आत्ता सध्याला प्लॅटिनममध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. माझे टीममेट आहेत, त्यांच्या थ्रू एक रजिस्ट्रेशन होईल. माझ्या सिस्टरचं आहे, तर त्याचं एक रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर आता प्लॅटिनमची प्राईज आहे बावीसशे नव्याण्णव. तर बावीसशे नव्याण्णववरती कोर्सेस तुम्हाला काही प्रोव्हाइड करत आहे कंपनी ते शो होत आहे. आणि खाली जे आहे पंधरा कोर्सेस आहे, नो मोरवरती टच करायचं. इथे सगळे बिलिंग डिटेल्स आलेले आहेत. इथे त्यांचं नाव, email I D, mobile number, state, password आणि तुमचा रेफरल कोड टाकायचा आहे. आणि इथे दाखवत पण आहे प्लॅटिनमचे बावीसशे नव्याण्णव पे करावे लागतील. तर आता आपण जाऊया व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपवरती त्यांनी जे काही डिटेल्स पाठवलेत ते सिम्पली कॉपी करायचे आणि इकडे पेस्ट करायचे आहेत आपल्याला. तर मी आता जात आहे व्हॉट्सअपला आणि माझ्या सिस्टरच्या एका लीड्स करायचं आहे. तर त्यांनी जी ईमेल I D वगैरे पाठवली आहे ती सिम्पली कॉपी करते मी आणि इथे ईमेल I डीच्या ठिकाणी पेस्ट करते. त्यांचं नाव असेल ते टाकायचं आहे. त्यांचा मोबाईल नंबर काय असेल ते टाका. समोर समोरची लीड तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवत असते, ते सिम्पली कॉपी करायचं आहे तुम्ही आणि इकडे सिम्पली पेस्ट करायचं आहे. मोबाईल नंबर टाकून झाला आहे. आपलं स्टेट, आपण सगळं महाराष्ट्रामधलीच लीड्स आहोत, तर महाराष्ट्रामधले जास्त येतात. आणि जे ईमेल I D आहे ते सिम्पली कॉपी करायची आणि पासवर्डच्या ठिकाणी पेस्ट करायचे आहे. आणि आता राहिलेलं आहे लास्टला एंटर रेफरल कोड मागत आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा कंपनीला जॉईन होता तेव्हा कंपनीच्या थ्रू तुम्हाला एक रेफरल कोड मिळत असतो. तोच रेफरल कोड इथे टाकायचा असतो. तो रेफरल कोड टाकल्यास तुम्हाला कंपनीकडून ज्या पॅकेजमधून तुम्ही समोरचं रजिस्ट्रेशन केलं आहे ना, त्याचं तुम्हाला कमिशन हे जो रेफरल कोड टाकल्यास डॅशबोर्डला येऊन जातो. तर रेफरल कोड आपण बघूयात काय आहे. तर हा त्याचा रेफरल कोड आहे, हा सिम्पली आपल्याला तिकडे टाकायचा आहे.
सॉरी, ईमेल I डीमध्ये पेस्ट व्हायला लागलं होतं. S P zero three six two zero zero six. हा तिचा रेफरल कोड आहे. आता प्लेस ऑर्डरवरती टच करायचं आणि are you sure want to proceed your affiliate is, तिचं जे नाव आहे ते येत आहे. तुम्ही शुअर आहात का? कधी कधी बाय चान्स आपलं एखादे लेटरचा मिस्टेक होऊ शकतो, त्या ठिकाणी दुसऱ्या ॲफिलेटला कमिशन जाऊ शकतं. त्याच्यामुळे कन्फर्म करायचं इथं आपलंच नाव येतं आहे का. त्याच्यानंतर येस गो अहेड करायचं. सेव्ह पासवर्ड तुम्ही करू शकता किंवा नाही केलात तरी चालेल. मी सेव्ह करते या ठिकाणी. तर पेमेंट मोड्सवरती दोन ऑप्शन येतात, पे विथ फोनपे आणि दुसरा आहे असोसिएट वॉलेट. तर असोसिएट वॉलेटमधून आपण तेव्हाच करू शकतो जेव्हा तुम्ही जुने ॲफिलेट कंपनीचे असतात, तुमच्या आय डीला इन्कम असते त्या टायमाला. आता तुम्ही नवीन आहात पूर्णपणे तर पे विथ फोनपेवरती तुम्ही टच करायचं आहे. प्लेस ऑर्डरवरती टच करायचं. इथे ऑप्शन येतात फोनपे, गुगल पे, पेटीएम. तुमचं जे काही यू पी आय असेल ॲप, ती माझी सध्या गुगल पे आहे, तर मी गुगल पेवरून बावीसशे नव्याण्णव पे करणार आहे. जे I D password असेल ते तुम्ही टाकू शकता. अशा ठिकाणी कंपनीला पेमेंट आहे आणि हे कंपनीला पेमेंट गेलेला स्क्रीनशॉट आहे. लगेच इकडून बॅक घेऊन तुम्ही जाऊन लॉग इन इथे मेल I D password जर तुम्ही सेव्ह केला असेल तर तिथे येऊन जातं खाली. आताच रजिस्ट्रेशन केलं आहे त्याच्यामुळे लॉग इनला थोडंसं लोड घेता. आता हा वरती मला गुगल पेचा पण मेसेज आला आहे, कंपनीला पेमेंट गेलेला. आता इथं वरतीच रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर आला आहे लगेच त्यांची ईमेल I D password. असं आलं तर हे कट करायचं आणि सिम्पली साईडला प्रोफाईलवरती टच करायचं, लॉग इन होऊन जातं ते. आता ते लॉग इन झालेलं आहे. इथून सिम्पली लॉग आउट करा दरवेळीला. असं सिम्पल प्रोसेस आहे रजिस्ट्रेशन.